नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण बरेच विचार करतो, बोलतो आणि वागतो. काही विचार सकारात्मक असतात तर काही नकारात्मक. छोट्या छोट्या नकारात्मक गोष्टी जरी साध्या वाटत असल्या तरी त्या आपल्यावर आणि आपल्या आध्यात्मिक प्रगतीवर मोठा परिणाम करतात. आपलेच विचार स्वामी कृपेचे दरवाजे उघडू शकतात, पण हेच विचार ते कायमचे बंदही करू शकतात. आपण कितीही जप केला, कितीही सेवा केली तरी जर मन नकारात्मक विचारांनी भरले असेल तर कृपेचा अनुभव मिळत नाही. कारण मनातील राग, शंका, निंदा, तक्रारी या कृपेच्या प्रवाहाला अडवतात. खरे सांगायचे तर स्वामी कृपा कधीच थांबत नाही, थांबते ते आपले मन. स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळवण्यासाठी आपण मानसिकदृष्ट्या सकारात्मक, नम्र आणि भक्तिपूर्ण असणे आवश्यक आहे. मात्र अनेक वेळेला लोक दैनंदिन जीवनामध्ये नकारात्मकतेमध्ये बुडतात. ही नकारात्मकता छोटी असली तरी ती सतत राहिल्यास तिचा प्रभाव मोठा असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की दैनंदिन नकारात्मकतेमुळे स्वामींच्या कृपेवर कसा परिणाम होतो आणि आपण या नकारात्मकतेपासून स्वतःला कसे लांब ठेवावे. नकारात्मक विचार, बोलणे किंवा वर्तन केल्यामुळे मनावर थेट परिणाम होतो. सतत राग, द्वेष, इतरांची निंदा केल्यामुळे मानसिक शांतता हरवते. मनात असलेली नकारात्मकता शरीरावरही परिणाम करते आणि आपली ऊर्जा कमी करते. आध्यात्मिकदृष्ट्याही नकारात्मकता आपल्याला स्वामींच्या कृपेपासून दूर ठेवते, आपल्या भक्तीची प्रगती थांबवते आणि अंतर्मनात असलेली शांती कमी करते. आपण रोज काहीतरी नकारात्मक विचार करतो आणि कधीकधी याची जाणीवही होत नाही. जेव्हा आपण सतत नकारात्मकतेमध्ये राहतो तेव्हा स्वामींची कृपा दूर होते, मनातील शांती जाते आणि कर्मांचे फळही नीट मिळत नाही. नकारात्मक गोष्टी किंवा नकारात्मक विचार काय असतात हे आपण काही उदाहरणांवरून समजून घेऊ. एखाद्या व्यक्तीने आपल्याला मदत केली नाही तर त्यावर जर राग ठेवला तर या रागामुळे आपली सेवा किंवा भक्ती शुद्ध राहू शकत नाही. एखादी व्यक्ती रोज आपल्या सहकाऱ्यांची निंदा करत असेल, त्यांच्या चुका लक्षात आणून देत असेल तर त्यामुळे मन सतत नकारात्मकतेमध्ये राहिल्यामुळे स्वामींच्या कृपेची अनुभूती येणार नाही. स्वतःवर असंतुष्ट असलेली व्यक्ती जर स्वतःच्या अपयशाबद्दल सतत रागवत असेल, स्वतःला कमी लेखत असेल तर त्यामुळे आत्मविश्वास कमी होतो आणि स्वामींच्या कृपेची सकारात्मक ऊर्जा अनुभवायला त्रास होतो. सोशल मीडियावर तक्रार करणारी एखादी व्यक्ती सतत लोकांच्या पोस्ट किंवा घडामोडींवर नकारात्मक प्रतिक्रिया देत असेल त्यामुळे तिचे मन घुसमटलेले राहते आणि सकारात्मक ऊर्जा कमी होते. थोडक्यात काय तर स्वतःची तुलना इतरांशी करणे, सतत इतरांवर टीका करणे, स्वतःच्या कामाबद्दल असमाधानी असणे, छोट्या गोष्टींवर सतत चिंता करत राहणे, अपेक्षा पूर्ण न झाल्यास नाराजी किंवा रागराग होणे, मदतीसाठी किंवा सहकार्याबद्दल तक्रार करणे, इतरांच्या यशावर ईर्ष्या करणे, माझ्यासोबत अन्याय झाला असा विचार करत राहणे, पूर्वीच्या अनुभवांवरून भविष्याबद्दल नकारात्मक कल्पना करणे, हे सर्व दैनंदिन जीवनामध्ये लोक करत असलेले काही नकारात्मक विचार आहेत. याशिवाय रोजच्या आयुष्यामध्ये एखादी व्यक्ती असा विचार करत असेल की माझ्या सेवेमुळे काहीच बदल होत नाही, स्वामी माझे काहीच ऐकत नाही, स्वामी माझ्यावर कृपा करत नाहीत, तर असे नकारात्मक विचार स्वामींच्या कृपेवर प्रतिकूल परिणाम करतात. सतत अशा विचारांमध्ये राहिल्यामुळे आपली आध्यात्मिक शांतता आणि मनाची स्पष्टता नष्ट होते, जीवनामध्ये अडथळे वाढतात. म्हणूनच स्वामींच्या मार्गदर्शनावर विश्वास ठेवणे आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे असते. जेव्हा आपण स्वतःबद्दल, इतरांविषयी किंवा आपल्या कर्मांविषयी नकारात्मक विचार करतो, तेव्हा त्याचा थेट परिणाम मानसिक शांततेवर आणि आध्यात्मिक प्रगतीवर होतो. नकारात्मक विचारांमुळे आपला आत्मविश्वास कमी होतो, निर्णय चुकीचे होतात आणि स्वामींची कृपाही मंदावते. अशा मनोवृत्तीमुळे आपली सेवा, भक्ती आणि इतरांशी संबंधही प्रभावित होतात. सतत नकारात्मकतेमध्ये राहणारी व्यक्ती ज्या सकारात्मक संधींचा लाभ घेऊ शकते त्या संधी गमावतात. त्यामुळे नकारात्मक विचार वेळीच ओळखून त्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. जर आपण नकारात्मक विचार करत असू, सतत तक्रारी करत असू आणि आपण कितीही भक्तिपूर्ण उपाय केले, कितीही सेवा उपासना केली तरीही त्याचा काहीच परिणाम होत नाही. आत्मकेंद्रित वृत्ती असणे. अहंकार हा आपल्या मनातील एक सूक्ष्म नकारात्मक विचार आहे, जो आपल्या वर्तनावर, आपल्या भक्तीवर थेट परिणाम करतो. जेव्हा आपण स्वतःला इतरांपेक्षा मोठे किंवा श्रेष्ठ समजतो, तेव्हा अशा मनस्थितीमध्ये स्वामींची कृपा आपल्याला योग्यरित्या अनुभवता येत नाही, कारण आपले मन पूर्णतः नम्र आणि समर्पित नसते. अहंकारामुळे आपण इतरांचे उपदेश, मार्गदर्शन किंवा सुधारणांचा स्वीकार करणे कठीण समजतो. आपल्या मनामध्ये मीच सर्वोत्तम, मीच श्रेष्ठ असे वाटत राहिल्यास सेवा, साधना आणि नामस्मरण यांचे फळही अपूर्ण राहते. मनाच्या या नकारात्मकतेवर आपण काय उपाय करावा? आपल्यामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी मनात बदल करणे फार महत्त्वाचे आहे. जेव्हा आपण सतत स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवतो आणि त्यांचे नामस्मरण नियमित करतो, तेव्हा आपले विचार स्वाभाविकपणे सकारात्मक होतात. स्वामींच्या सेवेबरोबरच इतरांचीही सेवा करणे, एखाद्याला मदत करणे यामुळे मन आनंदित होते, नम्र होते, ज्यामुळे अहंकार आणि नकारात्मक विचार कमी होतात. रोजची साधी सेवा उपासना, नामस्मरण आपल्या मनामध्ये स्थिरता आणते आणि दैनंदिन जीवनातील नकारात्मकतेपासून संरक्षण करते. यामुळे निर्णय अधिक समजूतदार आणि संतुलित होतात. आपण आपल्यामध्ये सकारात्मक बदल कसे करू शकतो? सर्वप्रथम तर मनाचे निरीक्षण करण्यास सुरुवात करा. आपले विचार, भावना आणि वर्तन लक्षात घ्या. नकारात्मकता ओळखा आणि बदल करण्याचा प्रयत्न करा. कृतज्ञतेचा भाव ठेवा. दररोज लहान गोष्टींबद्दल आभार मानणे यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते.
स्वतःचा अहंकार कमी करण्याचा प्रयत्न करा. आपण कोणच नाही, करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत अशी वृत्ती मनामध्ये ठेवावी. इतरांशी तुलना न करता निस्वार्थी वृत्तीने स्वामींची सेवा करा. जाणीवपूर्वक नकारात्मक शब्द आणि विचार टाळावेत. इतरांबरोबर नम्र राहावे. नकारात्मक लोकांना वेळीच ओळखून त्यांच्यापासून अंतर ठेवावे. मनामध्ये एखादी शंका आल्यास अतिविचार करून गोंधळ वाढवू नये. अशा वेळेला अनुभवी व्यक्ती किंवा गुरुजन यांच्याकडून मार्गदर्शन घ्यावे. जेव्हा आपण सतत नकारात्मक विचार करतो, इतरांची निंदा करतो किंवा अहंकाराने वागत असतो, तेव्हा आपल्या कर्मांचा परिणाम योग्य होत नाही. अशा वागणुकीमुळे स्वामींची कृपा थांबते आणि जीवनामध्ये अडथळे निर्माण होतात. स्वामींची भक्ती, सेवा, नामस्मरण या सकारात्मक मार्गांनी आपण आपल्या मनाला स्वच्छ ठेवू शकतो. यामुळे आपले निर्णय सुधारतील, मन शांत राहील आणि जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल. आपण ज्या प्रकारे विचार करतो, वागतो आणि इतरांशी वर्तन करतो त्या प्रकारेच आपल्याला स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळतो. सकारात्मक दृष्टिकोन, नम्रता, कृतज्ञता, परोपकार आणि स्वतःच्या अहंकारावर नियंत्रण ठेवणे या गोष्टी आपल्याला नकारात्मकतेपासून मुक्त करतात. आपल्या शब्दांमध्ये ताकद असते आणि मनातला विचार आपल्या आयुष्याचे रूप ठरवतो. आपण जसा विचार करू तसे आपण होत जातो. जर आपण राग, शंका आणि नकारात्मकता मनात ठेवली तर त्याचे फळ दुःख आणि अडचणीमध्ये दिसेल. पण जर मनामध्ये श्रद्धा, कृतज्ञता आणि सकारात्मकता ठेवली तर स्वामींची कृपा आपोआप लाभते. स्वामींच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर आपले विचारही तसेच पवित्र आणि चांगले हवेत. एकदा का खरंच मनापासून सकारात्मक विचार करून पहा, मग तुम्हाला जाणवेल की स्वामींची कृपा किती सहज मिळते आणि आयुष्य कसे बदलते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.